माझाच vlog मी बघत असते, तुम्हाला मी बोलले ना, मी बघत असते. आणि इथं मी कमेंट पण वाचले, मला कुणी किनी काय काय कमेंट केलं आहे. हे बघा, लाख लाडो लाख कुणाजवळ ठेवलं अचानक असं.
कोई दिक्कत नहीं.
आम्ही हा ढोल घेतला, ढोल वाजवणार आहे बघा. <laughs> कुछ कम कीजिए ना, बहुत ज़्यादा लगाया है. राख्या बघ ना किती छान छान. व्हिडिओमध्ये तर लगेच डिलीट मारतील, लगेच अख्खे माझे व्हिडिओ उडून जातील माझे. मिरड हे बघा, मी पोहोचला आहे. तर ढोलक वाजवायला आमच्या आणि लाडू आणि मी डान्स करणार आहे उद्या. आणि की तुम्ही तुमच्या हजबंड दाखवा, त्यांचे फोटो दाखवा, मग लाडूचा तुमचा पप्पाचा फोटो एकत्र शेअर करा, ते मिस्टर दाखवा. तर मी त्यांना दाखवणार आहे. मी जेव्हा तुम्हाला बोलले ना, हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. <laughs> मला हसायला आवडतं म्हणून मी बनवतो, म्हणून तुम्हाला लगेच हसू येतं, बोलताना पण हसू येतं म्हणून मी हसते. <laughs> ठीक आहे ना. आणि मी पहिलेही व्हिडिओ हसतच बनवायची, पण मला फार कमेंट आल्या की तुमच्या लाईफबद्दल सांगा, लाईफबद्दल सांगा. मी ना रडायला, मी फार रडले आयुष्यात, खूप रडले, खूप रडले. त्याच्यामुळं मी माझं रडणं आहे ना पाठीमागं ठेवलं. मला आता फक्त पुढे जायचं आहे, हसायचं आहे, छान छान व्हिडिओ बनवायचे आणि लाईफ जगायची आहे. माझ्या लाईफचे ना 30-35 वर्ष आहे ना रडण्यात गेले, खरं सांगते, 30-35 वर्ष रडण्यात गेले. तर मग आता आणि रडून रडून आहे ना अक्षरशः आहे ना माझ्या डोळ्याखाली पूर्ण काळं पण झालेलं आहे, इतकी रडायची. आता तरी बरं आहे, म्हणजे त्यावेळेस फार मी रडायची. तर त्याच्यामुळे आहे ना आता फक्त हसायचे दिवस, हसून घ्यायचं, व्हिडिओ बनवायचे छान छान. माझ्या लाईफची स्टोरी अशी होती ना की ती सांगताना आहे ना मला ते, मी स्वतः माझ्या दुसऱ्या मोबाईलवरनं व्हिडिओ जेव्हा बघते ना, मी स्वतः परत रडते आणि मला सगळं ते काही गोष्टी आठवतात. तर ती माझ्या लाईफची स्टोरी अशी होती. आणि जेव्हा मला सगळे कमेंट करायचे ना, ताई तुम्ही सांगा ना तुमच्या लाईफबद्दल सांगा, लाईफबद्दल सांगा, मी नव्हते सांगत, मला सांगायचं पण नव्हतं. पण मला ना फार म्हणजे ते कमेंट वाचून वाचून ना मला हे झालं होतं, प्रेशर आलं माझ्यावर खूप, की नाही मला सगळे विचारताय, मला सगळे विचारताय. मग मी माझ्या घरी पण बोलले आईला, भाऊजाईला, अगं मला सगळे असेच कमेंट करतात ते, म्हटलं तू सांग ना, सांग ना, सांग ना. तर मी काय सांगू म्हटलं, मला असं सांगायला कसं तरी पण वाटतं. तर मग माझी भाऊजाई पण बोलली आणि आई पण बोलली, तुम्ही जे आहे ते तुम्ही सांगून द्या ना. आई बोलली सांगून दे, तुझ्या तुझ्या लाईफमध्ये जे पण आहे तू सांगून दे, कारण की जे तुला पसंत करतात ते तुला ते म्हणजे त्यांना कसं वाटतं की तुझ्याबद्दल ऐकावं. माझी आई बोलली मला, तर मी म्हटलं ठीक आहे आई, मी सांगते. मग माझी आई बोलली तेव्हा मी सांगितलं. तर चला मग आजचा दिवस आणि आज खूप खास गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. आज एक सरप्राईज आहे आज, तर व्हिडिओ पूर्ण बघा हां. तर चला, तर आंघोळ वगैरे झाली आहे आणि सर्वात प्रथम मी चहा बनवते, ठीक आहे. आणि मी सकाळी उठल्या उठल्या पहिले ना पाणी पित असते 1 लिटर, आणि त्याच्यानंतर मग चहा पिते आणि मग मावशी वगैरे आल्या का मग नाश्ता वगैरे आम्ही करतो. तर चला मग <laughs> मी बोलते ना चला मग, लाडू म्हणजे थांब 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 मम्मी मला पण बोलायचंय, चला मग. <laughs> तर चला मग चहा बनवूया.
चावल बनाओ, चावल बनाओ, चावल चावल बनाओ, ए चावल बनाओ,
हे बघा, मला सगळे बोलतात लाडो हिंदी का बोलते, तर मावशी लाडो संग हिंदी बोलतात, तिला 1-2 तास खेळवतात, तिच्या संग खेळतात तिच्याबरोबर.
चावल बना, चावल, ए चावल, ए खाना चावल
हे बघा, हे बघा, चावल बनाव, एखाना चावल बनाव. ऐका तुम्ही ऐका.
ठीक আছে।
लाडो हिंदी बोलते. तुम्ही सर्वांनी मला फार प्रश्न केले की लाडो हिंदी का बोलते. आता तुम्हीच सांगा, त्या मावशी हिंदी बोलतात, ठीक आहे ना. आणि त्याच्यामुळं लाडो संग त्या थोडंफार हिंदी बोलतात, तर त्याच्यामुळं लाडो पूर्णपणे हिंदी बोलायला लागली. तिला मराठी इथं एन्व्हायरमेंट नाही ना मराठीचा, मग ती हिंदी बोलते आणि माझ्याशी पण बोलताना लाडो हिंदी बोलायला लागली, तर त्याच्यामुळं मग मी तिच्याशी हिंदीच बोलते. आणि मावशी पण. तर इकडे मी तयारी करते. रात्री भिजवलं होतं डाळ आणि तांदूळ, आणि आता मी फक्त डोसे बनवणार आहे सकाळी सकाळी, कारण की इडलीला ते फुगलं तर चांगली होती ना इडली, थोडा वेळ ठेवावा लागेल. आता दोन्ही एकत्र वाटून घेतलं आहे आणि साहिलला डोसे आवडतात म्हणलं डोसे करावे. बघा पातेलं एवढं मोठं घेतलं आहे, <laughs> दोन माणसांचं आहे, त्याला मी केवढं मोठं पातेलं घेतलं हे बघा. मला तर हसू यायला लागलं, म्हणलं जाऊ दे आता, राहू दे. हे थोडंसं घट्ट आलं होतं म्हणून माझा डोसा बिघडला होता. आता मी यात थोडंसं पाणी टाकलं आहे ना, तर ते पाणी टाकल्यामुळं तर बरोबर झालं आहे. हे बघा आता झाला का नाही बरोबर, पहिल्या वेळेला जळून गेला थोडासा, तर झालं आहे बरोबर. आणि इकडे माझा व्लॉग चालू आहे. हे बघा मी व्लॉग बघत आहे, माझाच व्लॉग मी बघत असते, तुम्हाला मी बोलले ना मी बघत असते. आणि इथं मी कमेंट पण वाचले, मला कुणी किनी काय काय कमेंट केलं आहे. हे बघा, लाडो लाख कुणाजवळ ठेवलं, अचानक असं कसं ठरलं, तर अचानक ठरलं. मी काश्मीरला नाही आले, मी इथे असं आहे बनवलेलं काश्मीर, तर मी तिथे आली आहे. मस्त एन्जॉय केला, thank you. तुला काही सुंदर दिसतं, thank you, thank you so much. फार छान वाटली ही कमेंट वाचून. अजून कमेंट वाचत असते हां, प्रत्येक कमेंट. ताई लाडोचे पप्पा लाडो शिवाय कसे राहतात? ताई लाडोला पप्पाची गरज आहे. ओके, तर आपण या कमेंटचं उत्तर देऊया, ठीक आहे. चला मग इथे मी काय कोणी काय बोललं एक मिनट आपण बघूया. हा लुक छान दिसतो. अच्छा, thank you, thank you so much. चला मग, चला मी बघते माझा व्लॉग.
म्युझिक लावलेला आहे, त्यामुळे ना मी.
तर मग चला या नाश्ता करायला. हे बघा इकडे बनवली आहे चटणी, इकडे आहे दही, मला दही आवडतं म्हणून मी दही घेतलं आहे, आणि इकडे आहे डोसा. तर चला मी नाश्ता करते. साहिल बोलला मम्मी मी नंतर नाश्ता करतो, तर चला मी करते आहे. ही प्लेट माझी आहे, ठीक आहे. बघितलं ना, तर या तुम्ही पण नाश्ता करायला. वरती बघ बाळा, हे बघा लाडू छानशी रेडी झाली आहे आता. टिक्कला, अगं थांब थांब थांब, हां बघू, हां छान. हे बघा झाली आहे लाडू रेडी. लाडू बोल,
तुम्ही ते मला
नाही असं नाही, व्यवस्थित बोल. शुभ सकाळ बोल पहिले.
शुभ सकाळ तुम्ही ते मला
<laughs> खूप छान खूप छान, म्हणजे लेक ग. चला
तर मी बनवून त्याला
हा <laughs> मला म्हणते मी म्हणणार चला. हा बोल बोल, तू बोल.
त्याला.
हा चला, ते माझा शब्द आहे ना, चला. मग ती लाडू म्हणते मी बोलते चला, चल लाडू. तर मी झाली आहे रेडी आणि आता मी चालली आहे. उद्या ना माझं ना 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे ना, उद्या होईलच. तर मी थोडंसं सेलिब्रेशन करणार आहे. आणि गावाला ना सगळे होते माझ्या संग, माझ्या आई भाऊ, भावाचे, जास्त करून मी ना माझ्या भावाच्या मुलांना फार मिस करते, श्रवण प्रणयला. तर ते होते मागच्या वेळेस 5,000 जेव्हा केले मी तेव्हा. तुम्ही माझा व्हिडिओ असेल बघा. तर आता 10,000 आहे, तरी पण मी ना एक छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे. मी केक ऑर्डर देणार आहे आणि थोडंसं बलून आणि ते सगळं थोडं डेकोरेशन करून आम्ही ते उद्या साजरं करू साहिल आणि मी. तर तुम्ही आहे की 10,000 लोक <laughs> सोबत माझ्या. तर केक कटिंग करणार ना मी इकडे, तुम्ही सगळ्यांनी क्लॅप क्लॅप करायचं तुमच्या घरी, ठीक आहे ना. मला फार आनंद होईल. आणि सगळ्यांनी मला कमेंट करायची की ताई आम्ही आहो, आम्ही केक कापताना आम्ही आहो आणि आम्ही क्लॅप क्लॅप करतोय, हे सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, ठीक आहे ना. मला फार छान वाटेल, फार म्हणजे एकदम मी नाही सांगू शकत मला किती आनंद होतोय. तर मी आत्ताच सांगितलं. हे बघा हा पटियाला सूट आहे माझा, मी शिवला होता, बघितला का?
चला. आणि इकडे लाडू झोपली आहे, हे बघा लाडू झोपली आहे आणि झोपली आहे. मावशींना म्हटलं तुम्ही बसा इथे, मी एक 15-20 मिनटामध्ये जाऊन येते, कारण की लाडूला घेऊन जायचं. आणि आम्ही ना जास्त गाडी नाही वापरत मी इथे, कारण की इकडचे रोड मला माहिती नाही आहे. आणि दुसरी गोष्ट गाडीची मला म्हणजे इथे रोडचं फार गर्दी असते ना, त्याच्यामुळे मला थोडी भीती वाटते, त्याच्यामुळे मी जास्त गाडी वापरत नाही. पण मी आता गाडी घेऊन चालले माझी, साहिलला सोबत घेऊन चालले. साहिलला म्हणून म्हटलं मी, साहिल तू गाडी चालव, मी पाठीमागे बसते आणि आपण दोघं जाऊन येऊ. तर मग चला, लाडू झोपली आहे तोपर्यंत पटकन जाऊन येऊ आणि थोडंसं सामान घेऊन येऊ. चला गाडी काढते साहिल, चल गेटो करते. चला हळूहळू घ्या. आता आम्ही निघालो आहे बघा. साहिल दिवसाने मी चष्मा लावलाय, गावाला सारखी चष्मा लावायची, इकडे आल्यापासून बाहेरच जात नाही, त्याच्यामुळे चष्मा लावणं होतच नाही. चला इकडे ना 2-3 मोजके मार्केट मला माहिती आहे आणि मी तिकडे जात असते कपडे शिवायला पण आणि काही गोष्टी घ्यायला तिथेच जात असते मी. आता तिथेच चालली आहे जिथे हात. हे बघा मी पोहोचला आहे. चला काही सामान घ्यायला. आणि माझ्याकडे राखी आहे, लाडू तुला घाल. तर हे बघा मी 1 घेतला आहे, हा 0 घेतला आहे.
मैजिक पेन नहीं तो
हां एच.
एक बड़ा होगा एक छोटा होगा, ठीक है।
अच्छा
चार आना बताइए, कोई दिक्कत नहीं।
हे बलून घेतले आहे, डॉटवाले घेतले मी बलून.
আমার মোবাইলটা নিয়ে যাবে, আমার মোবাইলটা দেবো
मोबाईल बॅग ना कावाज
না, এটা কালার ম্যাচ করে 24 পিস দিয়ে দাও ম্যাডাম।
आम्ही हा ढोल घेतला, ढोल वाजवणार आहे बघा. <laughs> पकड तर. आता आम्ही निघालो आहे घरी. हे बघा मी घेतला आहे सामान. तर आता आम्ही निघालो आहे घरी आणि आम्ही केक नाही घेतला, कारण की ते बोलले की यूट्यूबचं डिझाईन काढायला वगैरे 1500 रुपये बोलले. म्हणते जाऊ दे, छोटासा घरी ऑनलाईन केक मागू 200-250 रुपयाचा. मग केक नाही घेतला. चला मग आता काय, कारण की केक कोण खाणार नाही एवढा मोठा. घरी होते माझ्या तर सगळ्यांनी तो केक खाल्ला. म्हटलं त्याला, म्हटलं नको, मग आपण ऑनलाईन थोडा छोटासा केक ऑर्डर करून तो केक कापूया. चला आता निघालो आता आम्ही घरी. मंदिर बघा किती छान आहे. <laughs> इकडे मी घेते कांदे, घरात कांदेच नाही आहे. दो दो किलो ना? 2 किलो. हां, तर कांदे वगैरे घेतले. इकडं कांदे 100 रुपयाचे 2 किलो आहेत. तिकडं किती आहे महाराष्ट्रामध्ये, मला जरा कमेंट करून सांगा. <laughs> तर 100 रुपयाचे 2 किलो, ठीक आहे ना? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये किती? इकडे घे, इकडे टन घ्या आतमध्ये. चला चला चला. तर आता आम्ही पोहोचलो आहे. हे आमचं गेट आहे, पण इकडनं जाऊन देत नाही, तिकडनं जावं लागतं, मेन गेटने जावं लागतं. हे इकडचं मागचं गेट आहे ते. चला मेन गेटने जाऊया. हे बघा, हे मेन गेट आहे. तर आले आहे मी घरी आणि लाडू अजूनही झोपली आहे बघा. <laughs> मावशी मग गेलं, त्यांना म्हटलं जावा मावशी तुम्ही, फार लेट झाला. आणि मी काय आणले तुम्हाला दाखवते. मी ना एक ढोलक घेतले, ढोलक, आणि ते ढोलक मी वाजवणार आहे उद्या. <laughs> ठीक आहे ना, थांबा दाखवते. तर हे बघा, आम्ही ढोलक घेतलं आहे. बघा खूप छान ढोलक आहे. उद्या उद्या काढणार मी आणि दाखवते तुम्हाला. यूट्यूब काय करताना आपण जर मला तर डान्स करायला आवडतं मला. यूट्यूब काय करताना मी डान्स काल गेलते ना तिथे, बर्फाचं होतं तिथे, छान म्युझिक चाललं होतं आणि मला फार आवडतं डान्स करायला. तर मी डान्स केला ते आणि व्हिडिओ अपलोड केला मी सकाळी सकाळी अपलोड केला, तर त्याचं डायरेक्ट कॉपीराईट मारलं गेलं. मग तो व्हिडिओ मी डिलीट केला. यूट्यूबला आहे असं की तुम्ही जर बॅकग्राऊंडला जर तुम्ही एखादं दुसऱ्याचं गाणं लावलं तर तुम्हाला कॉपीराईट मारणार आणि मग चॅनलला प्रॉब्लेम होतं. त्याच्यामुळे मी ढोलक आणलं आहे, ढोलक वाजवणार आहे उद्या मी माझे 10K झाल्यावर, आणि मग मी डान्स करणार आहे ढिंग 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 ढिंग. <laughs> आणि लाडूला पण सांगणार डान्स करायला, ठीक आहे ना. तर उद्याचा व्हिडिओ मिस करू नका. उद्याचा व्हिडिओ 10Kचा माझा फार छान होणार आहे, ठीक आहे ना. चला, <laughs> मला आहे ना तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं पण आहे. मला आहे ना फार कमेंट आले आहेत. मी 5 व्हिडिओ टाकले माझ्या लाईव्हचे. मला फार कमेंट आले आहे की तुम्ही तुमच्या हजबंड दाखवा, त्यांचे फोटो दाखवा, मग लाडूचा तुमचा पप्पाचा फोटो एकत्र शेअर करा, लाडूचे पप्पा लाडू संग का राहत नाही. मग मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की लाडूचे पप्पा लाडू संग का राहत नाही. आता सध्या नाही येणार आहे, पण आता सध्या त्यांच्या आईला त्यांची गरज आहे म्हणून ती सध्या आईकडं आहे त्यांच्या. तर मला रोज फोन वगैरे येतो. आणि दुसरी गोष्ट मला बोलले की तुम्ही त्यांना तुमच्या व्हिडिओमध्ये दाखवा, सगळे मला बोलते. आता लाईफबद्दल सांगा, त्याच्याबद्दल फार कमेंट आले, त्याच्यामुळे मी अक्षरशः डिप्रेशनमध्ये चालले होते ते कमेंट वाचून वाचून. आता जी कमेंट येईल ना ती फक्त तुमचे मिस्टर दाखवा, तर मी त्यांना दाखवणार आहे. मी जेव्हा तुम्हाला बोलले ना हा मी माझ्या लाईफबद्दल सांगणार आहे, तर त्यांनाही मी दाखवणार आहे. पण तुम्ही मला सारखं असं बुक्क्या नका मारू. <laughs> कमेंट वाचलं का असं तर बुक्की मारली मला तुम्ही. तर दाखवणार आहे, थोडंसं थांबा. आणि माझ्या मिस्टरांना मी बोलले रात्री की अहो मला सगळे मला कमेंट करताय की तुमचे मिस्टर दाखवा, मिस्टर दाखवा. तर त्यांना मी बोलले, तर ते म्हटले की मी तर काय तुझ्या व्हिडिओमध्ये येणार नाही आणि मला तसलं काही आवडत पण नाही आणि तुला मी परमिशन दिली ना आणि तू जर मला व्हिडिओमध्ये घेतलं तर तुझं चॅनल मी डिलीट करून टाकन, असं मला बोलले रात्री फोनवर. तर मी म्हटलं नाही नाही असं काही करू नका. आणि माझा चॅनल आहे ना मी दाखवलं ना त्यांना व्हिडिओमध्ये तर लगेच डिलीट मारतील, लगेच अख्खे माझे व्हिडिओ उडून जातील माझे. मी रडत बसन, तोंड जोडत बसन मी माझे सगळे व्हिडिओ गेल्यावर. मी किती कष्टाने किती मेहनतीने मी सगळे व्हिडिओ बनवले. तर तुम्हाला असं वाटतंय का माझे सगळे व्हिडिओ उडून जावा, डिलीट व्हावं माझं चॅनल, तुम्हाला असं वाटतं का? नाही ना. तर मग आणि मी त्यांना म्हटलं मग मग मला तुम्ही एक वचन द्या की एक व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या याल. तर ते म्हटले ठीक आहे, तुझे 100K झाले का, वेट करा. <laughs> काय म्हणता ना, इंतजार का फल मीठा होता है. <laughs> तर मिठा फळ खायचंय ना, मग थांबा थोडंसं. चला मग आता उद्या ढोल वाजवायचंय, डान्स करायचा आहे आणि तुम्हाला सगळ्यांना नाचायचंय उद्या. काय जो जिकडं असेल ना तिकडं डान्स करायचा आणि टाळ्या वाजवायच्या माझ्या 10K झाल्यावर, ठीक आहे ना. आणि मी अजून एक असे फार छान छान पिक्चर आणले आहे. एक असं मी थँक्यूचं पण आणलं आहे, सांगून टाकते मला असं सबर नाही होते, पोटात राहत नाही माझ्या काहीच. मी असं thank you पण आणलं आहे एक आणि 10K आणलं आहे. तर ते thank you पण लावणार आहे, थोडेसे बलून लावणार आहे आणि मी केक नाही. आणि आत्तापर्यंत मला तुम्ही सर्वांनी खूप सपोर्ट केला, खूप सपोर्ट केला आणि मला फार छान वाटतंय. आणि उद्याचा व्हिडिओ नक्की बघा हां. चला मग उद्या मी ढोलक वाजवणार आहे आणि ढोलकवर मी डान्स करणार आहे. साई <laughs> मावशीला सांगणार आहे ढोलक वाजवायला आमच्या, आणि लाडू आणि मी डान्स करणार आहे उद्या. आणि म्हणजे माझं कसं आहे ना, ढोलकवर डान्स, मला डान्स तर करायचाच आहे, काही झालं तरी मला डान्स करायचाच आहे. पण ते आता कसं आहे, कॉपीराईटमुळे मला ते लावता येत नाही आणि ते असं तोंड गप करून ते नाचायचं म्हणजे त्याच्यामध्ये गाणं नाही, मग ते कसं वाटणार. त्याच्यामुळे मी ढोलक आणलं. ढोलक वाजवलं आणि कोणाची हिंमत आहे का मला कॉपीराईट मारायची? माझा ढोलक आहे, माझं गाणं आहे, माझी म्युझिक आहे, त्याच्यामुळे कोणाची हिंमतच नाही आपल्याला कॉपीराईट मारायची. <laughs> तर मग उद्याचा ढोलकचा डान्स बघायला रेडी राहा सगळे, ठीक आहे. उद्या व्हिडिओ येईल. चला मग. आणि खूप छान ड्रेस मी घालणार आहे उद्या. तो ड्रेस पण मी तुम्हाला आता दाखवते. जुना आहे, मी काही नवीन नाही घेतलेला, माझा जुना आहे, लाडूच्या बड्डेचा आहे, तोच मी उद्या घालणार आहे. मरून कलरचा आहे, फार छान आहे. आता पेटीमध्ये आहे, नाही तर दाखवला असता, कंटाळा आला काढायचा. तर मग उद्या दाखवते मी तुम्हाला ड्रेस पण, उद्या घालूनच तयार होते आणि तुम्हाला दाखवते. हां, आणि मग उद्या डान्स करूया आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आणि सगळ्यांनी मला छान छान कमेंट करायची आणि मला सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन पण बोलायचं. काय <laughs> मला लय भारी वाटन. <laughs> तर चला मग आता बाय बाय. तर मग आजचा हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कसा करायचा शेअर, धपाधप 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 शेअर करायचा. <laughs> लाडू झोपली नाही तर आली अशी धपाधप बोलायला, झोपली बिचारी. चला मग बाय <laughs> बाय.